नाशिक शहरातल्या मुंबई नाका येथील नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार झालेल्या क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त भारतातील सर्वात मोठ्या अर्धाकृती ब्रांच धातू शिल्पाच्या स्मारकाचे आज रोजी राज्याचे मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री अन्य मंत्री महोदय तसेच शहरातील लोकप्रतिनिधी आणि नाशिककर यांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात लोकार्पण संपन्न झाले क्रांती महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शिल्पाचे वैशिष्ट्य असे की हे दोन्ही अर्धाकृती शिल्पे हे भारतातील सर्वात मोठे आहे महात्मा फुले यांच्या शिल्पाची उंची ही अठरा फूट उंच आहे आणि चौदा फूट रुंद आहे वजन हे आठ टन आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शिल्पाची उंची ही सोळा फूट उंच आहे आणि चौदा फूट रुंद आहे वजन हे सात टन इतके आहे तसेच चबुतऱ्याची उंची ही आठ फूट आहे या स्मारकाला एकूण चार कोटी अडुसष्ट लाख इतका खर्च आला असून हे प्रेरणादायी स्मारक नाशिक शहराच्या सौंदर्यात नक्की भर पाडणार आहे